हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new blog. तर मंडळी, गणपती आला आणि फराळ आलं आणि आपल्या ताटात काय काय आलं? मोदक, लाडू, करंजी, चिवडा, म्हणजे फराळाचं पर्वच आलं. आणि ह्या सणामध्ये आपण इतकं आनंद घेऊन हे सगळं खात असतो. मस्तपैकी लाडू खातो, मोदक खातो, करंजी खातो, अगदी पोट भरून. आणि मग पुढच्या आठवड्यामध्ये काय होतं? आज थोडं पोट गडबड करतंय, पोट फुगल्यासारखं वाटतंय, थोडं जाड झाल्यासारखं वाटतंय, चेहरा फुगल्यासारखा वाटतो, हे आपण स्वतःसोबतच बोलत बसतो. आणि हे सगळं कशामुळे होतं? तर मस्तपैकी फराळ ह्या सणामध्ये खाल्ल्यामुळे. आणि मग आपण म्हणत बसतो की आता डाएट करणं गरजेचं आहे, काहीही करून हे वाढलेलं वजन हे कमी केलंच पाहिजे. पण आता काहीही काळजी करू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्तपैकी तीन दिवसाचा डिटॉक्स डाएट प्लॅन, जो ह्या सणानंतर तुम्ही केल्यानंतर तुम्हाला अवघ्या तीन दिवसांमध्ये जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. पण हा प्लॅन फक्त तीन दिवसांचा आहे. तीन दिवसांमध्ये जवळपास तुमचं दोन ते तीन किलो वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. कारण ह्या सणांमध्ये आपण जे काही फराळाचे पदार्थ खात असतो, गोड पदार्थ खात असतो आणि ज्या त्यामुळे जे आपल्याला आपलं शरीर जड झाल्यासारखं वाटत असतं, वजन वाढल्यासारखं वाटत असतं, ते सगळं मस्तपैकी डिटॉक्स व्हायला मदत होणार आहे. असा हा तीन दिवसाचा डिटॉक्स डाएट प्लॅन आहे गणपती नंतरचा. ओके, सो फक्त तीनच दिवस करा, त्याच्यापेक्षा जास्त करायचं नाही, कारण तीन दिवसांमध्ये तुम्हाला वाटलं की हा माझं वजन आता कमी झालंय म्हणून तुम्ही चौथ्या दिवशी परत करायचं नाहीये. तर मंडळी, दोन तीन दिवसांमध्ये इतक्या कमेंट्स आल्या, इतके व्हॉट्सअपवर मेसेज आले मला की आता आम्हाला असा काहीतरी डाएट प्लॅन द्या, कारण गणपतीमध्ये आम्ही खूप फराळ खाल्लेला आहे आणि खूप गोड खाल्लेला आहे, जेवण भरपूर केलेलं आहे, डाएटकडे अजिबात लक्षच दिलेलं नाही, तर काही करा आणि असा प्लॅन आणा. सो म्हणूनच हा प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, कारण मी स्वतः जेव्हा माझं तीस किलो वजन कमी केलं त्या पिरियडमध्ये देखील गणपती आले होते, वेगवेगळे सण आले होते आणि तेव्हा माझ्याकडून थोडंफार गोड खाल्लं गेलं, पण त्यानंतर मी हाच डिटॉक्स डाएट प्लॅन केला फक्त तीन दिवसांचा, की त्यामुळेच मला तीन दिवसांमध्ये फरक जाणवला आणि तोच प्लॅन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसेच या आधी देखील हा प्लॅन मी तुमच्यासोबत शेअर केला आणि कित्येकांना यामुळे फायदा झाला होता. सो हा थोडा वेगळा करून मी तुमच्यासोबत इथे दाखवणार आहे. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावी असा गणपती नंतरची फिटनेसची सुरुवातचा तीन दिवसांचा, अवघ्या तीन दिवसांचा डिटॉक्स डाएट प्लॅन. तर मंडळी, हे डाएट प्लॅन सुरू कर-, सुरू करण्याआधी मी तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे सांगते, महत्त्वाच्या टिप्स देते, त्या देखील तुम्ही फॉलो करायच्या आहेत. म्हणजे अवघ्या तीन दिवसांमध्ये जवळपास दोन ते तीन किलो वजन तर तुमचं नक्कीच कमी होणार आहे, पण फक्त तीनच दिवस डाएट प्लॅन करा. सो सगळ्यात आधी म्हणजे तीन दिवस तुम्ही तेलकट, तुपकट, मैद्याचे पदार्थ, बाहेरचे पदार्थ खाणं बंद करायचं आहे, गोड खाणं पूर्णपणे बंद करायचं आहे, कारण आपल्याला आपलं वेट हे कमी करायचंय आणि तीन दिवसांमध्येच आपली बॉडी डिटॉक्स करायची आहे. जे काही फराळ आपण खाल्लं आहे, ज्यामुळे आपल्याला जडजड वाटत आहे, वा-, वजन वाढल्यासारखं वाटत आहे, ते कमी करायचं. सो तीन दिवस तुम्ही हे सगळं काही खाणार नाही आहात. त्यासोबतच तुम्ही तुमचा सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण याची एक फिक्स वेळ ठरवणार आहात. त्या वेळेवरच तुम्ही जेवण घ्यायचं. ऍक्च्युली तीन दिवस काय, पण त्यानंतर देखील तुम्ही तसंच करायचं आहे. आणि रात्रीचं जेवण हे सातच्या आत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग बघा अवघ्या तीन दिवसांमध्ये तुमच्या शरीरामध्ये झालेला चमत्कार. सो सकाळी उठल्या उठल्या आपण घेणार आहोत मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक तीन दिवस. सो पहिल्या दिवशी तुम्ही घेणार आहात लिंबू पाणी. पाणी मोठा ग्लास भरून पा-, पाणी हे कोमट करायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं आहे आणि एक चमचा मध टाकायचा आहे, अर्ध लिंबू आणि एक चमचा मध. यामुळे सकाळी तुमचं पोट साफ व्हायला तुम्हाला मदत होणार आहे, व्हिटॅमिन सी मिळणार आहे आणि बॉडीतलं सगळं टॉक्सिक बाहेर जायला मदत होणार आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही घेणार आहात कोमट पाण्यामध्ये फ्लेक्स सीड्सची पावडर. ह्याच्यामध्ये भरभरून फायबर असतं, ओमेगा थ्री असतं, त्यामुळे सकाळीच तुमचं पचन अपचन जे तुम्हाला होत आहे ते देखील चांगलं व्हायला मदत होत असते, पोट साफ व्हायला देखील मदत होत असते. आणि सकाळची सुरुवातच मेन असते तुमची चरबी जळण्यासाठी. सकाळी तुमचं मेटाबॉलिझम तुम्ही वाढव-, वाढवण्याची गरज असते. तिसऱ्या दिवशी तुम्ही घेणार आहात मेथी दाण्याचं पाणी. म्हणजे रात्री एक चमचा मेथी दाणे एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि सकाळी उठल्यावरती तेच पाणी तुम्ही कोमट करायचं आणि गाळून तुम्ही ते पाणी पिणार आहात. की आपण नाश्त्यामध्ये काय घेणार, सो नाश्ता हा देखील लवकरात लवकर करायचा आणि वेळेवर करायचा. नाश्ता अजिबात चुकवायचा नाही. काही लोकांना वाटतं की मला वजन कमी करायचं सो मी नाश्ता स्किप करतो, पण हीच खूप मोठी चूक असते. नाश्ता कधीही स्किप करायचा नाही, कारण रात्री आपण आपल्या शरीराला पूर्ण विश्रांती देत असतो आणि सकाळी त्यामुळेच नाश्त्याची आपल्या शरीराला खूप गरज असते. सो मी इथे देखील तुम्हाला नाश्त्याचे तीन ऑप्शन्स देते. त्यामध्ये तुम्ही घेणार आहात सगळ्यात पहिल्या दिवशी म्हणजे एक थालीपीठ घेणार आहात. एकच थालीपीठ, सगळ्या डाळींचं मिक्स असतं ते, एकच थालीपीठ घ्यायचं आणि त्यासोबतच तुम्ही एक तर ब्लॅक टी किंवा ब्लॅक कॉफी घेऊ शकता, बास, बाकी काहीही तुम्ही घेणार नाही आहात. त्यानंतर सेकंड डेला तुम्ही घेऊ शकता ओट्स. कुठलेही ओट्स, मसाला ओट्स असतील तर मसाला ओट्स, तुम्हाला दुधात टाकून आवडणारे ओट्स असतील तर तुम्ही ते ओट्स देखील घेऊ शकता. मग फक्त बाउल भरून तुम्ही ओट्स खायचे. आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही घेणार आहात हिरव्या मुगाचा डोसा. रात्री हिरवे मूग भिजत घालायचे, सकाळी त्याचा मस्तपैकी डोसा करायचा आणि तो खायचा. फक्त एकच डोसा घेऊ शकता किंवा कुठलीही चटणी घेऊ शकता जी घरामध्ये अवेलेबल आहे ती बनवू शकता चटणी आणि ती घेऊ शकता. फक्त विकतच्या चटण्या खाऊ नका. किंवा मग लोण्यासोबत देखील तुम्ही थालीपीठ खाऊ शकता. यासोबतच अर्ध्या पाऊण तासाने तुम्ही कुठलंही एक अवेलेबल सीझनल फ्रूट घ्यायचं, फक्त एकच फ्रूट, म्हणजे एकतर एक थालीपीठ खायचं किंवा मग एकच तुम्ही मुगाचा डोसा घ्यायचा किंवा मग बाउल भरून तुम्ही ओट्स घेणार आहात. बास, ह्याच्यातले तीन मधला एक ऑप्शन. आणि अर्ध्या पाऊण तासानंतर तुम्ही कुठलंही एक अवेलेबल सीझनल फ्रूट घ्यायचं. त्यानंतर अकरा वाजता तुम्ही कंपल्सरी कंपल्सरी ग्रीन टी घेणार आहात, कारण त्यामुळेच आपल्या शरीरातलं टॉक्सिक बाहेर जायला खूप सारी मदत होत असते. आपली चरबी जळण्याची प्रोसेस ही वेगवान होत असते. कुठलंही एक टायमिंग ठेवा आणि त्या टायमिंगला तुम्ही ग्रीन टी घ्या किंवा ब्लॅक कॉफी घ्या किंवा ब्लॅक टी घ्या.
चहा, कॉफी, दुधाचा चहा, साखर टाकलेला चहा किंवा साखर टाकलेली चहा, कॉफी पूर्णपणे बंद ऍटलिस्ट तीन दिवस. आता बघू की आपण दुपारच्या जेवणाला काय घेणार. पण सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण ह्याच्यामध्ये काहीही घेऊ नका. अकरा वाजता फक्त तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता. त्यानंतर किंवा तुम्ही नारळ पाणी देखील पिऊ शकता. ग्रीन टी घेतली तर नारळ पाणी नाही प्यायचं. तीन दिवसांचंच आपलं हे डाएट प्लॅन आहे. दुपारच्या जेवणाची देखील एक तुम्ही फिक्स वेळ ठरवणार आहात आणि दुपारच्या जेवणामध्ये देखील मी तुम्हाला तीन ऑप्शन देते. ह्यातलेच तीन ऑप्शन तुम्ही घ्यायचे आहेत, म्हणजे आज एक, उद्या एक, कारण हा आपला फक्त तीन दिवसांचा डिटॉक्स डाएट प्लॅन आहे. सो दुपारच्या जेवणाचे तीन ऑप्शन. एक, पहिला दिवस तुम्ही घेणार आहात मस्तपैकी खिचडी भात करायचा आणि त्यासोबतच तुम्ही घेणार आहात सॅलेड. आणि खिचडी भात किती करायचा तर आपल्या मुठीत बसतात तेवढेच तांदूळ घ्यायचे आपल्या पुरते आणि तेवढ्याचाच तुम्ही खिचडी भात करायचा आणि त्याच्यासोबत तुम्ही बाउल भरून सॅलेड घेणार आहात. बास. नेक्स्ट डे, दुसऱ्या दिवशी तुम्ही घेणार आहात सगळ्या पालेभाज्यांचं सूप घ्यायचं आहे. सूप सगळ्या पालेभाज्या मिक्स करायच्या, त्याचं मस्तपैकी सूप बनवायचं एवढं बाउल भरून आणि त्यासोबतच उकडलेले उकडलेले मूग घ्यायचे आहेत. हा झाला आपल्या दुसऱ्या दिवसाचा प्लॅन. तिसऱ्या दिवशी तुम्ही घेणार आहात मसूर डाळीचं सूप. ओके, मसूर डाळ असते त्याचं सूप करायचं आणि त्यासोबत तुम्ही घेणार आहात सॅलेड. बास, असे हे तीन ऑप्शन्स आहेत. हेच तीन ऑप्शन एक, दोन, तिसऱ्या दिवशी असे आपण घेणार आहोत. आता बघू की आपण संध्याकाळी काय घेणार. तर संध्याकाळी अगेन तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता किंवा तुम्ही मस्तपैकी स्मूती घेऊ शकता. म्हणजे पालक आणि सफरचंद याची मस्तपैकी स्मूती करून देखील तुम्ही संध्याकाळी घेऊ शकता. बाकी काहीही घ्यायचं नाही. किंवा तुम्ही एवढे बाउल भरून फक्त मखाणे देखील खाऊ शकता किंवा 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 बाउल भरून रोस्टेड पीनट देखील खाऊ शकता. आता बघू की आपण डिनरला काय घ्यायचं. तो रात्रीचं जेवण हे सातच्या आतमध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण ह्याचा आपल्या शरीरावरती खूप चांगला इफेक्ट होतो आणि वजन झटपट कमी व्हायला आपल्याला मदत होत असते. आता बघू आपले रात्रीचे जेवणाचे ऑप्शन्स. सो रात्री आपण घेणार आहोत, सगळ्यात पहिलं ऑप्शन मी तुम्हाला देते, गाजर, बीट, पालक, टोमॅटो ह्याचं सूप करून घ्यायचं पहिल्या दिवशी रात्रीच्या जेवणाचं सांगते. बास, फक्त तेवढं सूप तुम्ही एवढं सूप घ्यायचं आणि तेवढंच सूप तुम्ही पिणार आहात. दुसऱ्या दिवशी तुम्ही रात्री घेणार आहात पालेभाज्यांचं सूप, कुठल्याही पालेभाज्या त्यांचं मस्तपैकी सूप आणि त्यासोबतच तुम्ही पपई खायची सेकंड डेला. आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही रात्री मूग डाळची खिचडी करून खाणार आहात. म्हणजे जर तुम्ही दुपारी मूग डाळची खिचडी खाल्ली तर मग रात्री ती खाऊ नका. मग या तीन ऑप्शन पैकी कुठलाही दुसरा ऑप्शन घ्या. मूग डाळच्या खिचडीमध्ये देखील तुम्ही ब्राऊन राईस जर वापरला तर त्याचा इफेक्ट देखील अजून चांगला होत असतो वेट लॉससाठी. बास, इतकंच करायचं आहे. फक्त हा तीन दिवसांचा डिटॉक्स प्लॅन आहे आणि यामुळेच अवघ्या तीन दिवसांमध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. पण चौथ्या दिवशी करू नका, कारण हा शॉर्ट टर्म प्लॅन आहे. तसेच आता रात्री झोपायच्या आधी तुम्ही जिरा वॉटर घेणार आहात तीन दिवस. सकाळीच एक चमचा जिरं एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं आणि रात्री ते कोमट करून गरम करायचं, उकळायचं आणि कोमट करून रात्री झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी तुम्ही ते जिरा वॉटर पिणार आहात.
तसेच सात ते आठ तासाची झोप देखील आपल्या शरीराला गरजेची असते आणि दिवसभरातून ऍटलीस्ट अडीच ते तीन लिटर पाणी देखील पिणं गरजेचं असतं. म्हणजे हे जेवणाचे टाइम सोडून जर तुम्हाला मध्ये भूक लागली तर पाणी प्या. कधीतरी आपण कधी कधी आपण कन्फ्यूज होत असतो की आपल्याला भूक लागली का आपल्याला तहान लागली, तर ती तहान असते. सो अडीच ते तीन लिटर पाणी देखील पिणं गरजेचं असतं. अक्षरशः बाटल्या भरून ठेवा आणि हे सगळं फॉलो केल्यामुळे अवघ्या तीन दिवसांमध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या शरीरात झालेला बदल, तुमच्या वजनात झालेला बदल. तर मंडळी, हे सोडूनच जर तुम्हाला पूर्ण महिन्याचा डाएट प्लॅन हवा असेल, दोन महिन्याचा, तीन महिन्याचा, तर यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. यासोबतच तुम्हाला व्यायाम करायची गरज नाहीये, पण हलका वॉक करा. हा तीन दिवसाचा डाएट प्लॅन आहे आपला. सो तीन दिवस तुम्ही हलका वॉक करा जेवणानंतर. ऍक्च्युली ह्या डाएट प्लॅनमुळे पाणी आणि ब्लोटिंग कमी होते, वॉटर रिटेन्शन कमी होते, त्यामुळे आपल्याला हलकं झाल्यासारखं वाटतं, जडपणा कमी होतो, चेहऱ्यावरची सूज कमी झाल्यासारखी आपल्याला वाटते. असा हा तीन दिवसांचा डाएट प्लॅन आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही हे तीन दिवसांचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे तीन दिवसांचं चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे. तर मंडळी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे तीन दिवसांमध्येच हा डाएट प्लॅन फॉलो करून त्यांना देखील दोन ते तीन किलो वजन कमी व्हायला मदत होईल. आणि तसेच तुमचे ग्रुप्स असो, वेगवेगळे फॅमिलीचे, व्हॉट्सअपचे, तिथे देखील हा प्लॅन शेअर करा, म्हणजे खूप जास्त लोकांना त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी ना भुकेलं राहण्याची गरज नाही, क्रॅश डाएट करण्याची गरज नाही. तर घरातला आहारच योग्य त्या वेळेवर योग्य त्या क्वांटिटीने घेतल्यामुळेच आपल्याला घर बसल्या आपलं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होत असते. तर मंडळी, चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. गणपती बाप्पा मोरया.